आणि या बुलेटिनमध्ये आपण कोणत्या 5 महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत एक नजर टाका. पिंपरी चिंचवडमध्ये चांदीची भांडी आणि वॉशिंग मशीनचं वाटप केल्याचं समोर आलंय. सूरज कसबे या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देतील. पुण्यात प्रचार थांबताच प्रलोभनांचा पाऊस सुरू झालाय. प्रभाग क्रमांक 38 मध्ये चांदीच्या वस्तूचं वाटप केलं जातंय. रेवती हिंगवे त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. ठाण्यातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये पैशाचा पाऊस पडला आणि तिथं हाणामारी सुद्धा झाली आहे. रिजवान शेख आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. तर मीरा भाईंदरमध्ये शिवसेनेकडून पैसे वाटप केलं जात असल्याचा भाजपनं आरोप केला आहे. एका महिलेला सुद्धा रंगेहात पकडण्यात आलंय. मनोज सातवी त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. धुळ्यात उमेदवाराला 3 अपत्य असतानाही त्यांचा उमेदवारी अर्ज मंजूर करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. काय नेमका प्रकार आहे नागेंद्र मोरे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात पुणे आणि पिंपरी चिंचवड बातमीतनी. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात निवडणुकीच्या काळात मतदारांना वॉशिंग मशीन आणि चांदीची भांडी वाटली जात असल्याची माहिती समोर आली आहे. मतदारांना वॉशिंग मशीनचं वाटप केल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर निवडणूक प्रशासनाच्या भरारी पथकानं कारवाई करत तब्बल 19 वॉशिंग मशीन जप्त केल्यात. काल सकाळी सुमारे 10:30 वाजता रहाटणी परिसरातील गणराज कॉलनी इथं मतदारांना वॉशिंग मशीन वाटली जात असल्याची तक्रार मिळाली होती. घटनास्थळावरून 19 वॉशिंग मशीन जप्त करण्यात आल्यात आणि या प्रकरणी काळेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान आचारसंहितेच्या काळात मतदारांना प्रलोभनं देण्याचा प्रकार उघडकीस आलाय. मतदारांना वॉशिंग मशीनचं वाटप केलं जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर निवडणूक भरारी पथकानं ही कारवाई करत 19 वॉशिंग मशीन जप्त केलेल्या आहेत. या प्रकरणी काळेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान मतदारांनी अशा कोणत्याही प्रलोभनांना बळी पडू नये असं आवाहन महापालिका आणि निवडणूक प्रशासनाकडून वारंवार करण्यात येत आहे. सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. सूरज, आता 19 वॉशिंग मशीन जप्त करण्यात आलेल्या आहेत, पण ज्या वॉशिंग मशीन वाटण्यात आल्यात म्हणजे आता जवळपास काल 10:30 वाजल्यापासून हे वाटप सुरू आहे. ज्या मशीन्स वाटण्यात आलेल्या आहेत त्यापैकी काही घरात आपण गेलेलो आहोत, आपल्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवादही साधला. त्या मशीन्स जप्त करण्यात आलेल्या आहेत का किंवा त्या संदर्भात काही कारवाई होते का आणि या मशीन्स नेमक्या कोणत्या पक्षाकडून वाटण्यात येत होत्या त्या संदर्भात पोलिसांकडे काही माहिती मिळाली आहे का?
सर, आपण पाहिलं तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका मोठ्या प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत, कारण या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये थेट सामना आहे. तर आपण पाहिलं तर कालच प्रचाराच्या तोफा थंडावल्या, त्यानंतर जे उमेदवार आहेत ते आपल्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे प्रलोभनं दाखवतात. पुण्यात आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक जो 38 आहे त्या ठिकाणी उमेदवारांकडून चांदीच्या भांड्यांचं सुद्धा वाटप करण्यात आल्याची माहिती मिळते. परंतु आपण पाहिलं तर 12 तारखेला जे नोडल अधिकारी आहेत निवडणूक विभागाचे त्यांच्याकडून त्यांच्या भरारी पथकाला एक फोन जातो की पिंपरी चिंचवड मधील जो काही प्रभाग क्रमांक 28 आहे या ठिकाणी काही नागरिक एका टेम्पोमध्ये वॉशिंग मशीन घेऊन नागरिकांना वाटण्यासाठी आलेत आणि या सर्व प्रकाराची शहानिशा करा असं त्यांना सांगितलं जातं. त्यानंतर भरारी पथक तेथे जाऊन चौकशी करतं. काल सकाळी 10च्या सुमारास या ठिकाणी आपण पाहिलं तर 19 वॉशिंग मशीन त्या ठिकाणी आढळून आल्या आणि या संदर्भात जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं भरारी पथक आहे आणि संबंधित अधिकारी यांनी काळेवाडी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात फिर्याद दिली आणि पोलिसांनी त्यांच्या म्हणण्यानुसार फिर्याद देखील नोंदवून घेतली. 1,29,000 रुपये किमतीच्या ह्या वॉशिंग मशीन आहेत, 19 वॉशिंग मशीन आहेत आणि चाकण परिसरातील एका इलेक्ट्रॉनिकच्या दुकानातून ह्या वस्तू खरेदी केल्या. मात्र या वस्तू एका इसमाच्या नावावर खरेदी केल्या गेल्या, याच्यावरती कुठल्या उमेदवाराचं सुद्धा नाव नाहीये आणि कुठल्या पक्षासाठी या खरेदी करण्यात आल्या, कुठल्या उमेदवारांनी हे वाटायला सांगितलं याची देखील माहिती पोलिसांकडून देण्यात आली नाही, ना की त्याचा उल्लेख FIR मध्ये आहे. आपण पाहिलं तर वेगवेगळे प्रलोभन मतदानाच्या दरम्यान नागरिकांना आकर्षित करण्यासाठी दाखवले जातात, त्याचाच हा एक प्रकार आहे. आणि काही नागरिकांच्या ह्या वॉशिंग मशीन घरी सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा काही अधिकची माहिती द्यायला नकार दिला. आपण पाहिलं तर एका घरातील 5 मते आपण पकडले तर केवळ 95 मते 19 या वॉशिंग मशीनद्वारे मिळू शकतात. मात्र एवढा खर्च हे का करतात आणि कशासाठी करतात याचं कारण देखील अद्याप समोर आले नाही आणि प्रशासनाच्या वतीने संबंधित वॉशिंग मशीन ह्या जप्त करण्यात आल्या आणि आता ज्यांच्या घरी या वॉशिंग मशीन आहेत त्या सुद्धा जप्त करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण पोलिसांनी ना की कुठल्या उमेदवाराच्या विरोधात या संदर्भात कारवाई केली ना की त्याचं नावही समोर आलं नाहीये, त्यामुळे एकूणच काय सगळंच गौड बंगाल या निमित्ताने समोर येते.
एकूणच सगळं गौड बंगाल दिसतंय, कारण अजूनही कुणी या मशीनचं वाटप केलं या संदर्भात पोलिसांना किंवा निवडणूक अधिकाऱ्यांना माहिती मिळू शकली नाही. धन्यवाद सूरज, आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील प्रभाग क्रमांक 38 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवाराकडून मतदारांना चांदीच्या वस्तू वाटप केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. चांदीच्या वस्तू वाटल्या जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर ठाकरे गटाचे नेते वसंत मोरेंचे काही कार्यकर्ते पुण्यातील मांगलेवाडी परिसरात प्रभाग क्रमांक 38 मध्ये पोहोचले. तिथे त्यांना प्रत्यक्ष एका गाडीत आणि एका मोठ्या बॉक्समध्ये चांदीची ताटं, वाट्या आणि चमचा यांचा समावेश होता. या वस्तू महिलांना वाटप करण्यासाठी तिथं आणल्याचंही कळलं. दरम्यान मतदानाच्या ऐनवेळी अशा प्रकारे मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न होत असल्यानं लोकशाहीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
की सरप्राईज होतं ते की लोक इतकी लाईन लागली होती मोठी त्याला की चांदीच्या वाट्या मिळतात चांदीच्या, कारण आज हो संक्रांत आहे ना आज, मग त्यांचं असं मत होतं ना की हळदी कुंकाला आलेल्या महिलांना चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा तो द्यायचा.
रांगा लावून हा संक्रांत आहे. हं, हं, हं,
पण प्रत्यक्षामध्ये आम्हाला जेव्हा कळालं, मला पण कळालं त्यावेळेस हेच सांगितलं की चांदी वाटप चालू आहे म्हणून.
हं,
मग मी जागेवरती गेलो त्यावेळेस ते जर्मन आणि सिल्वर असं मटेरियल आहे, ते हाताने तुटते. म्हणजे आम्ही ते लाईव्हमध्ये पाहिलं असेल तुम्ही की ते जागेवर दाबलं तर त्याचा तुकडा झाला. चांदीचा असा कधी तुकडा होत नाही. म्हणजे लोकांना विकासाच्या कामांमध्ये ते फसवणूक केलीच केली, पण आता ते जे काही वाटतात त्याच्यामध्ये पण फसवणूक करतात आहे.
आणि याच संदर्भात रेवती हिंगवे आपला प्रतिनिधी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. रेवती, खरं तर चांदी वाटप होत असल्याची तक्रार करण्यात आली होती, त्यानुसार तिथं काही चांदीच्या वस्तूही मिळाल्या होत्या, पण नंतर असं कळलं की तीही बोगस चांदी होती. म्हणजे मतदारांना प्रलोभनं दिली जात आहेत, त्यात सुद्धा शेंड्या लावण्याचे प्रकार दिसत आहेत.
विनोद, तुम्ही म्हणला तसं अगदी बरोबर आहे की नागरिकांची दोन्ही प्रकारे फसवणूक होते आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे इकडे विनोद की प्रभाग क्रमांक 38 म्हणजे हा जो सगळा कात्रज, आंबेगाव वगैरे उपनगरांचा जो भाग आहे त्या भागांमध्ये अजित पवारांनी सगळ्यात जास्त जोर लावलाय. आणि आता समोर काय येते की अजित पवार गटाच्याच एका उमेदवारांनी चांदीचे भांडे वाटपाचं सगळं नियोजन केलेलं होतं आणि ते देखील अगदीच मतदानाच्या आदल्या दिवशी. हा सगळा प्रकार घडत असताना शिवसेना बाळासाहेब ठाकरे या गटाचे नेते वसंत मोरे तिकडे पोहोचले, त्यांनी लाईव्ह मार्फत दाखवलं आणि नंतर त्यांनी हे देखील तिकडे दाखवलं की चांदीचं कोटेड खरं तर ती भांडी आहेत, खरी चांदी पण नाहीये ती. म्हणजे दोन प्रकारे ही फसवणूक आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रलोभन आणि दुसरं म्हणजे की जे चांदीचे भांडे आहेत ते खरी चांदी नाहीच आहे. आता या संदर्भात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात इस्माविरोधात खरं तर गुन्हा दाखल झालेला आहे. पण त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे अशी आहे विनोद की प्रत्येक उमेदवाराला फक्त 15 लाख रुपये इतके खर्च करण्याची अनुमती निवडणूक आयोग देतं. मग हे जर्मनचे असू दे किंवा चांदीचे कोटेड भांडे असू दे, ते सगळे ज्या प्रमाणात तिकडे सापडलेले आहेत आणि इतर जे काही खर्च आहेत ते खरंच 15 लाखात बसतात का याची चौकशी देखील होईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विनोद.
धन्यवाद रेवती दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता पुण्यानंतर जाऊया ठाण्यात. ठाण्यात काय प्रकार सुरू आहे तर ठाण्यातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये दोन्ही शिवसेना आमने सामने आलेल्या आहेत. माजी नगरसेवक दिगंबर ठाकूर यांनी स्थानिक लोकांना पैसे वाटप करण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ व्हायरल होताच ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. स्थानिकांना 1000 रुपये तर इतर लोकांना 500 रुपये देण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
ना आता आचारसंहिता लागली, मग हे वाटप करायचं कसं काय? नाही म्हणतात आम्ही इथे बाकीचे दिवस नव्हतो, आम्ही दाखवायला आलो. आणि जेव्हा आम्ही त्यांना थांबवायचा प्रयत्न केला तेव्हा बाकीचे सगळे फरार झाले. 2 आरोपी आम्ही पकडलेले आणि त्याच्यामध्ये पण पकडलेल्या लोकांना जेव्हा आम्ही यांना सांगतोय की यांनी असं असं केलंय, तेव्हा हे लोक सरळ म्हणतात की नाही, मग त्यांनी पैसे जे दिले होते ते कुठे? म्हणजे आम्ही आज उमेदवार आहोत, आम्ही आमचा प्रचार करायचा, आम्ही आमच्या कामं बघायचे की यांच्या पाठी आम्ही काट्या घेऊन फिरायच्या?
आम्ही तिथे का म्हणजे किती नियमाच्या बाहेर सगळ्या गोष्टी घडतात आहेत. आज खुलेआम ते लोक पैसे वाटतात, प्रत्येक गल्लीतून फोन येतोय, इथे पैसे वाटले, तिथे पैसे वाटले, इकडे हे झालं, तिकडे ते झालं, म्हणजे 2-2 मिनिटाला आम्हाला कॉल येतोय. आणि जेव्हा आम्ही समोर त्यांना पकडतोय, बाकीचे पळतात. एक मुलगी किती जणांना पकडेल? 2 व्यक्तींना आम्ही पकडलं, अधिकाऱ्यांना आम्ही सांगतोय, अधिकारी सरळ बोलतात की आता इलेक्शनचा टाइम आहे, तुम्ही कशाला बाचाबाची करताय, आपसात मिटवून घ्या. म्हणजे हे मिटवून घ्या म्हणायचं प्रकरण जे चालू आहे हे यांनाच मॅनेज झालेले आहेत का?
आणि या संदर्भात बोलण्यासाठी रिजवान आपल्यासोबत आहेत. रिजवान, आपण आता प्रतिक्रिया पाहिली, त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक अधिकारी असतील किंवा पोलीस असतील त्यांना असं सांगण्यात आलं की आपापसात मिटवून घ्या. हे जाणून घेणं आता महत्त्वाचं आहे की यावर काय नेमकी कारवाई झालेली आहे, किती पैसे जप्त करण्यात आलेले आहेत आणि हा सगळा प्रकार झाल्यानंतर काही प्रशासनाकडनं कारवाई झाली आहे का?
विनोदजी, नक्की आपण जर पाहिलं तर आज 12:30 वाजताची घटना आहे. ठाण्यातील जो प्रभाग क्रमांक 6 आहे या ठिकाणी जे शिवसेना शिंदे गटाचे 4 उमेदवार जे आहेत या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे आणि विशेषतः लोकांनी ज्या पद्धतीने गोंधळ घातला त्यांनी कुठेतरी वर्तकनगर पोलिसांनी याची माहिती मिळाली आणि तात्काळ वर्तकनगर पोलीस स्टेशन घटनास्थळी गेली आणि लोकांनी त्या ठिकाणी जे ते आरडाओरडा देखील केला की जो माजी नगरसेवक दिगंबर धोत्रे हे स्थानिक लोकांना जे आहे ते पैसे वाटप करत आहे असा आरोप लोकांनी केला. परंतु ज्यावेळी पोलिसांनी वर्तकनगर पोलिसांनी ज्यावेळी या 3 लोकांना जो आहे तो पोलीस स्टेशनमधून आला त्यांची चौकशी केली, परंतु कुठलाही पैसा जो आहे तो अद्यापर्यंत पोलिसांना सापडलेला नाहीये. त्यामुळे ज्या पद्धतीने ज्या उबाठा गटाच्या ज्या उमेदवार होते त्यांनी ज्या आपल्या तक्रारी दिल्या त्यानुसार वर्तकनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. कारण दोघेही शिवसेना जे आहे ते समोरासमोर आले होती. कारण आपण जर पाहिलं तर कालच ज्या पद्धतीने प्रचार जो आहे तो थंडावलेला आहे, परंतु अनेक जे उमेदवार आहे ते घरोघरी जाऊन अद्याप देखील प्रचार करताना आपल्याला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे ठाण्यातील जो प्रभाग क्रमांक 7 आहे, 6 आहे या ठिकाणी देखील अशा प्रकारचा जो एक प्रकार आहे तो समोर आलेला आहे की जे उमेदवारांना जे आहे ते घरोघरी जायचे मतदार हा राजा आहे त्यांना कुठेतरी पैसा देण्याचा आरोप जो आहे तो उबाठाकडून करण्यात आला होता. परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की वर्तकनगर पोलिसांना अद्यापर्यंत कुठलाही पैसा जो आहे तो याच्यामध्ये सापडलेला नाहीये. आपण जर तो व्हिडिओ पाहिला तर याच्यामध्ये कुठलाही जो व्यक्ती 3 होते सदर व्यक्तीकडे कुठलाही पैसा जो आहे तो भेटलेला नाहीये. परंतु ज्या पद्धतीने ज्या उबाठाच्या उमेदवार आहेत त्यांनी ज्या तक्रार दिल्या त्यानुसार वर्तकनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील प्रक्रिया वर्तकनगर पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि जी निवडणूक भरारी पथक आहे ठाण्यातली ती घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी देखील सर्व पंचनामा देखील केलेला, परंतु कुठलाही पैसा सध्या तरी पोलिसांना सापडलेला नाहीये. त्यामुळे जो आरोप होतोय तो सध्या तरी आरोपच आहे, कुठलाही तथ्य जे आहे तो आतापर्यंत सापडलेला नाही. विनोदजी.
धन्यवाद रिजवान दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता ठाण्यानंतर जाऊयात मीरा भाईंदरमध्ये काय सुरू आहे. मीरा भाईंदरच्या पेणकरपाडा परिसरातील प्रभाग क्रमांक 16 मध्ये पैसे वाटप करत असताना एका महिलेला पकडण्यात आलंय. शिवसेनेकडून हे पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप भाजपनं केलाय. संबंधित महिलेकडून पैशाची पाकिटं जप्त करण्यात आली असून हे वाटप एका सोनाराच्या दुकानातून सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. जप्त केलेल्या प्रत्येक पाकिटात 200 रुपयांच्या 50 नोटा असून एकूण 2 ते 2.5 लाख रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची सुद्धा झाली, त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
ती तिच्या नेहा पाटील काम करते. नेहा पाटील ही इशिका नाईक तिची पोरगी आणि अजून एक जी आतमध्ये पैसे होते ती बाई, ती वारंवार ऑफिसमधून येते. दळवी तिचं नाव आहे. ती त्यांच्या ऑफिसमधून, उमेदवाराच्या ऑफिसमधून निघायची, सोनाच्या ऑफिसमध्ये, सोनाच्या दुकानात जायची. सोनाच्या दुकानात निघाली की त्या ऑफिसमध्ये आली होती. सारखं हे वारंवार चाललेलं. ते त्या पोराने वॉच तो आतमध्ये जाऊ शकत नाही म्हणून ताई आम्ही लेडीज लोकांना बोलवलं. आम्ही ते येताच दुकानात शिरलो, दुकानात विचारलं की नक्की काय आहे सांग प्रकार. तो बोलायला जसं आम्ही इकडे आलो, शिंदेकडे सगळे जे कार्यकर्ते होते सगळ्यांचं इकडे जे वॉच होते सगळे पळाले, फटाफट निघून गेले इथून. जसे निघाले इथून, आमच्यातली जे कार्यकर्ता होती ती तिला काय माहित डोक्यात आलं, ती आतमध्ये शिरली. आतमध्ये त्या लोकांना गळ्यातला पट्टा, शिंदे गटाचा तो पट्टा आहे, शिंदे चिन्ह, उमेदवाराचं जे धनुष्यबाण आहे त्या चिन्हासकट पाकिटासकट आम्ही त्याला रेड हँड पकडलेला आहे आणि ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. काल पण राजूभाऊची गाडी सोडण्यात आली पोलिसांतर्फत. आता पण हे जर ह्याच्यावरती कारवाई नाही झाली तर आम्ही ह्याच्यावरती मग ऍक्शन घेणार.
आणि आपण आता जाणून घेऊयात काय नेमकं घडलंय. मनोज सातवी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, हा सगळा प्रकार घडल्यानंतर तक्रार अशी आहे की कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आता या सगळ्या प्रकारानंतर काही कारवाईसाठी पावलं उचलण्यात येत आहेत?
विनोद, नक्कीच आपल्याला माहिती आहे मीरा भाईंदरमध्ये महायुतीचे जे दोन्ही घटक पक्ष आहेत तेच भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत आणि अशातच दोन्ही पक्षांकडून एकमेकांवर अतिशय टोकाचे आणि गंभीर असे आरोप केलेले जात आहेत. आणि प्रचार संपला असताना काल रात्री हा प्रकार उघडकीस आलेला आहे. एका सोनाराच्या दुकानातून ही पैशाचे वाटप आहे तो होत होता आणि याची जेव्हा माहिती भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना लागली तेव्हा भाजपच्या महिला असतील आणि इतर कार्यकर्ते हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी संबंधित महिलेला पकडलं. तिच्याकडे शिवसेना शिंदे गटाचे जे साहित्य असतं ते देखील आढळून आलेत आणि पैशाची जी पाकिटं होती ती आढळून आलेली आहे आणि त्या महिलेला तिच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी भाजपचे जे स्थानिक पदाधिकारी होते ते खूप आग्रही झाले होते आणि त्यावेळी मोठा जमाव जमल्यामुळं कारवाईच्या मागणीसाठी जे भाजप कार्यकर्ते आग्रही होते त्यानंतर पोलीस आणि त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी देखील झाली. सुरुवातीला पोलीस कारवाई करत नाही असा प्रकारचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला होता. मात्र पोलिसांनी भूमिका त्यांची स्पष्ट केली की ही जे भरारी पथक आहे त्यांना माहिती दिलेली आहे आणि भरारी पथकाने या संदर्भातली योग्य कारवाई केलेली आहे. त्यानंतरचा जो गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ती पोलिसात झालेली आहे आणि तशा पद्धतीचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र त्या महिलेला सोडून दिल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं पोलिसांच्या भूमिकेवर त्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी संशय व्यक्त केलेला होता आणि ही निवडणूक जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पूर्णपणे पारदर्शक व्हावी, मतदारांना कोणत्याही प्रकारचे प्रलोभन दाखवण्यात येऊ नयेत अशा प्रकारच्या जरी निवडणूक आचारसंहिता असली तरी पण मोठ्या प्रमाणात मीरा भाईंदर असेल किंवा वसई विरार असेल या ठिकाणी भाजप आणि शिवसेना त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडी अशा तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांवर आरोप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि त्यानंतर वेगवेगळ्या पक्षांमध्ये.
अर्थात आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण मात्र या महिलेला कारवाई न करता सोडून देण्यात आल्यामुळे आता तिथं राजकीय वातावरण पुन्हा एकदा तप्त झालंय. धन्यवाद मनोज दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता बातमी पाहणार आहोत धुळ्यातून. धुळे इथल्या प्रभाग क्रमांक 1 ब मधील निवडणूक प्रक्रिया आता वादाच्या भोवऱ्यात सापडली. या प्रभागातील एका उमेदवाराला 3 अपत्य असतानाही त्याचा उमेदवारी अर्ज मंजूर करण्यात आल्याचा दावा करत मनसेच्या उमेदवार प्राची कुलकर्णी यांनी कडाडून विरोध केला आहे. पैशासाठी आपण शांत बसलेलो नाही आहोत, तर माझा संघर्ष सुरूच असून मी या प्रकरणी न्यायालयातही दाद मागेन असा निर्धार त्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
बरेच लोकांनी असे आरोप लावले की आम्ही मॅनेज झालो वगैरे, तर असं कुठलंही काहीही झालेलं नाही. ना आम्ही मॅनेज झालो ना काही झालो. आम्ही आक्षेप आमचा होता, आमचा आक्षेप आहे, आमचा आक्षेप राहणार आहे. आम्ही कोर्टात ते लढणार आहोत. फक्त त्या दिवशी त्यांनी सांगितलं की तुम्ही वेळेत नाही, उमेदवाराचा फॉर्म वैध झालेला आहे, तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल. मलाच ते असं त्यांनी बाकीचे पण सगळे उमेदवार गेले होते, त्यांना पण त्यांनी तेच सांगितलं, सगळेजण लढणार आहेत आणि मी पण लढणार आहे.
आणि नागेंद्र मोरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी आहेत. नागेंद्र, या सगळ्या प्रकारांत खरं तर हा प्रकार नेमका झाला कसा, कारण 3 अपत्य असताना सुद्धा या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज मान्य कसा करण्यात आला, काही तांत्रिक बाबी त्याच्यात आहेत का, आणि हा जो आक्षेप आहे तो आक्षेप नोंदवल्यानंतर आता काय यंत्रणा कारवाई करते?
नक्कीच विनोद सर, आपण जर पाहिलं ज्या दिवशी हरकती घेण्याची शेवटची मुदत होती त्यावेळेस मनसेच्या नेत्या ज्या प्राची कुलकर्णी आहे यांनी यावेळेस अत्यंत जोरदार अशी हरकत घेतली होती की निवडणूक आयोगाचा जो काही नियम आहे की 2002 नंतर जर तिसरा अपत्य असलं तर त्या संबंधित माणसाला ते निवडणूक लढवता येत नाही, अशाच प्रकारचा कुठलातरी तो एक नियम होता. आणि या संदर्भामध्ये कुठेतरी निवडणूक जे निर्णय अधिकारी होते यांच्याकडनं या संदर्भामध्ये टाळाटाळ करण्यात येत होती आणि वेळ संपल्यानंतर हा अर्ज वैध ठरवण्यात आला होता. मात्र आपण जर दुसरीकडे पाहिलं तर भाजपच्या वतीनं दुसरा उमेदवार या ठिकाणी तयार ठेवण्यात आलेला होता. कुठेतरी भाजपच्या नेत्यांना देखील भीती होती की हा हरकत घेतल्यानंतर हा फॉर्म बाद होऊ शकतो, मात्र तसं झालं नाही.
तर निवडणूक आयोगाचे जे काही अधिकारी होते यांच्या वतीनं तो निवडणूक अर्ज तो आहे तो वैध ठरवण्यात आला आणि यानंतर मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगाचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका या ठिकाणी करण्यात आलेली होती. मात्र आपण जर पाहिलं तर मनसेच्या ज्या नेते आहेत आणि उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 1 या प्राची कुलकर्णी यांनी या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेऊन आपण या संदर्भामध्ये आता आणि कोर्टामध्ये आपण धाव घेणार आहोत आणि त्याकडे आपण आता ही मागणी आपण पुढे ठेवणार आहोत. आणि संबंधित.
अगदी त्यांनी आता कोर्टामध्ये जाण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे आणि या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद नागिंद. आपण बघ.